रामकृष्ण हरी. ज्ञानदेवे रचिला पाया तुका झाला शकळस या म्हणीप्रमाणे आज या ठिकाणी भजनांजली हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. वास्तविक पाहता ज्यांचं वय आता अठरा ते पन्नासपर्यंत आहे त्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यायला पाहिजे होता, परंतु या कार्यक्रमामध्ये ज्यांनी भाग घेतला ते खरोखर वयस्कर मंडळी होती की ज्यांचं प्रापंचिक आयुष्य संपलेलं आहे अशा लोकांनी भाग घेतला. परंतु या कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत योगेश अण्णा काकडे यांची जी भावना होती की तरुण पिढीने हा कार्यक्रम या ठिकाणी कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं, परंतु त्यांची जी तळमळ आणि समाज बदलण्याचं त्यांचं जे काम आहे त्याला खरोखर वारकरी संप्रदायाच्या वतीनं आमच्या विठ्ठल प्रसाद भजनी मंडळाच्या वतीनं मानाचा मुजरा आणि असंच हे उत्तर उत्तर कार्य त्यांच्या हातून घडो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि माऊलींच्या चरणी नम्र निवेदन करतो की अशीच त्यांना सद्बुद्धी देवाने देवो आणि जे काही नवीन यंग जनरेशन आहे त्यांनी यामध्ये सहभाग घ्यावा एवढीच कळकळीची विनंती. रामकृष्ण हरी.